याच्यावरती मुंबई क्रिकेट असोसिएशनने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं पाहिजे. तुमच्या क्रिकेट संघटनेच्या नावापुढे मुंबई आहे आणि मुंबई महाराष्ट्राची आहे, तर त्यांना हे वेदना झाली पाहिजे. त्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणीवरती अनेक मराठी लोक आहेत, त्यात शिवसेनेचीही लोक आहेत, आहेत ना, त्या शिवसैनिक सुद्धा आहेत असं मी समजतो. त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता की मुंबईमध्ये क्रिकेटपटूंचं आगमन होत आहे. रोहित शर्मा हा मुंबईचा खेळाडू आहे माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या मला क्रिकेटमधलं फार ज्ञान नाही, पण बोरिवलीतला आहे तो. बरेचसे खेळाडू मुंबईतले आहेत, मुंबई इंडियन्सचे आहेत, पण त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला गुजरातवरून बस आणावी लागते, हे तुम्ही का दाखवताय, काय दाखवू इच्छित आहे? यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे संघ किंवा अशा प्रकारचे उत्सव झाले तेव्हा मुंबईनं त्यांचं जोरदार स्वागत केलंय. मुंबईच्या ताफ्यामध्ये, बेस्टच्या ताफ्यामध्ये अशा प्रकारच्या बसेस आहेत. जर नसती तर बनवून घेतली असते का रात्रीमध्ये, एवढी मुंबईची क्षमता आहे. पण खास गुजरातवरून बस पाठवण्यात आली म्हणजे गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का की सबकुछ गुजरात? बनारसमध्ये मोदी यांना जो पराभवाचा सामना म्हणत नाही, पण जो निसटता विजय त्यांना मिळाला आणि पराभव होता होता वाचला तो ह्यामुळेच. वाराणसीमधली सगळी ठेकेदारी गुजरातच्या लोकांच्या हातामध्ये, ही सगळी ठेकेदारी वाराणसीमधली गुजराती लोकांच्या हातामध्ये, लहान लहान अगदी प्लंबर पासून ते पुलाच्या ठेकेदारापर्यंत, दुकानदारी, हॉटेल्स, त्या चिडीतून वाराणसीच्या लोकांनी मोदींचा पराभव करण्याचा प्रयत्न केला. मोदी थोडक्यात बचावले आणि मुंबईत सुद्धा भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव याचमुळे झालेला आहे. मुंबईला ही मुंबई ह्या देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे, मुंबई सर्व काही आहे. मुंबईतलाच पैसा गुजरातला जातोय, लक्षात घ्या. इथूनच लूट होते आणि तिकडे जाते आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, एक बस आली त्याच्यामुळे का फरक पडत नाही, पण ही वृत्ती दिसते. ठीक आहे ना, आदित्य ठाकरे याच्यावर समर्थन द्यायला, उत्तर द्यायला समर्थ आहे. बरं, आमचं गुजराती समाजाशी भांडण नाही, गुजराती भाषेशी भांडण नाहीये. वारंवार आम्ही सांगितलंय, मुंबईमध्ये मराठी आणि गुजराती हा वाद गुजरातच्या राज्यकर्त्यांनी मोदी शहांनी लावलेला आहे, आम्ही नाही लावला आणि तो वाद नाही आहे. मराठी आणि गुजराती हा वाद मुंबईमध्ये असूच शकत नाही. किंबहुना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार सांगितलेलं आहे, तुमची लक्ष्मी आमची सरस्वती यांची युती झाली तर आपण देशावर राज्य करू.
केम छो वगैरे वगैरे आहेत ना, हे आता हे फालतू धंदे बंद करा. चाटुगिरी जी आहे भारतीय जनता पक्षाची ते आपण दाखवली आहे करून, पण ही वृत्ती आहे. मुंबईमध्ये सर्व काही असताना तुम्हाला गुजरातमधून या गोष्टी का आणाव्या लागत आहेत? हा मुंबईला कमी दाखवण्याचा प्रयत्न आहे. नाही, मी त्याच्यावरती काय फार भाष्य करणार नाही. मुळात वसंत मोरे हे ज्या पक्षात होते तिथून तरी तिथे ते निवडणूक लढायला गेले, पण याआधी सुद्धा वंचित बहुजन आघाडीमधून अनेक लोक बाहेरच्या पक्षात गेले, आपल्याला माहिती असेल. वंचित बहुजन आघाडीत निवडणूक लढण्यासाठी पुरते गेलेले अनेक लोक. मग गोपीचंद पडळकरांचं काय? गोपीचंद पडळकर कुठल्या पक्षात होते, ते कुठून लढले? असे अनेक लोक नावं सांगू शकतो आम्ही. राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोक पक्षांतर करतात. पक्षांतर म्हणण्यापेक्षा आपली भूमिका बदलू शकतात. चाळीस आमदार आमचे गेले, ठीक आहे, आम्ही त्यांचा पराभव करू. अजित पवारांनी राष्ट्रवादीचे चाळीस आमदार चोरले, लोकसभेत आम्ही त्यांचा पराभव केला, विधानसभेत करू. ही लोकशाही आहे आणि आंबेडकरांच्या पक्षाला लोकशाही जास्त मान्य असायला पाहिजे, कारण या देशातल्या लोकशाहीचा पायाच डॉक्टर आंबेडकरांनी घातलेला आहे.